नमस्कार दादा, आज तुमच्या दोघांचा जुन्नर तालुक्याच्या आदिवासी भागामध्ये दौरा होतोय, कसं काय प्रतिसाद आहे?
आम्ही जी अपेक्षा व्यक्त केली होती त्याहीपेक्षा जास्त चांगला प्रतिसाद या आदिवासी भागात दौऱ्याला मिळत आहे. आम्हाला खरं दौऱ्याला सुरुवात करायला तास दीड तास उशीर झाला, तरीसुद्धा प्रत्येक गावामध्ये बहुसंख्येनं लोक आमची वाट बघत होते. काही ठिकाणी ढोल लेझिम, काही ठिकाणी महिलांची उपस्थिती मोठ्या संख्येनं, आणि या सुकाळवेढे गावामध्ये तर अख्खं गाव या ठिकाणी उपस्थित राहून महिलांनी सादर केलेला लेझिमचा कार्यक्रम, हे सगळं पाहता ह्या भागातलं चित्र बदललेलं दिसतंय. ह्या भागातल्या जनतेनं एक निर्णय घेतला आहे की आम्ही गेल्या वेळेला आमच्या निर्णयामध्ये मतदान करताना कुठंतरी गफलत झाली, ती भरपाई आम्ही ह्या वेळेला भरून काढू, अशा प्रकारच्या भावना लोकांच्या चेहऱ्यावर आणि त्यांच्या भावनातून व्यक्त होतात.
दादा, अजित पवार गटाने शिरूरच्या जागेवर म्हणजे ता सांगितलेला आहे दावा आणि तुम्ही सुद्धा अशी घोषणा केली का मी लढ निवडणूक ही कोणत्याही परिस्थितीत लढवणार, नक्की काय चाललंय?
अजितदादांनी जरी दावा केला असला तरी एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा दावा केलेला आहे आणि आम्ही शिवसेना पक्ष म्हणून सुद्धा ह्या जागेवर दावा करतोय. एकतर तेरा खासदार जे शिवसेनेमध्ये आले त्या तेरा खासदारांबरोबर मी चौदावा खासदार त्या ठिकाणी होतो आणि आम्हाला एक सगळ्याच खासदारांना शब्द दिलेला होता. त्यामुळं मला खात्री आहे की ही जागा आम्हाला शिंदे गटांनाच मिळेल, त्यामध्ये शंका वाटत नाही. तशी ही वस्तुस्थिती आहे, त्यांनाही माहिती आहे, हे सुद्धा म्हणतात, कारण त्यांनीच कबूल केलं होतं वर्षा दीड वर्षापूर्वी त्यांचं विधान होतं, खासदार गल्लोगल्ली आणि गावोगावी फिरायचा नसतो, खासदारांना दिल्लीमध्ये फिरायचं असतं, दिल्लीमध्ये थांबायचं असतं आणि लोकसभेमध्ये भाषणं करायची असतात. आता मग मला सांगा, एक गोष्ट स्पष्टपणे सांगावीशी वाटते, देशातल्या अनेक खासदारांना संसद रत्न पुरस्कार मिळतो. संसद रत्न पुरस्काराला सुरुवात झाली त्यावेळेला पहिले तीन वर्ष संसद रत्न पुरस्काराचा प्रथम मानकरी मी होतो. मी कधीही तशी बिरदवली लावली नाही माझ्या पाठीमागे शेपूट की संसद रत्न खासदार, संसद रत्न खासदार. किंबहुना मीच काय, आमचे श्रीरंग बारणे त्यांना सात वेळा हा संसद रत्न पुरस्कार मिळाला, पण त्यांनी कधी त्यांची टेरी मोडून घेतलेली नाही. आता इथल्या खासदारांना काय कसलं अप्रूप, तिकडं संसदरत्न पुरस्कार घ्यायचा आणि इथं दमडीचं काम करायचं नाही, मग ते कसलं रत्न? हे रत्नच वेगळं आहे. त्या रत्नाला काही अर्थ नाही. ते रत्न खोटं आहे, ते नकली रत्न आहे.
साहेब, कुकडेश्वराचा जो आता जीर्णोद्धारासाठी किंवा परिसर विकास त्याच्यासाठी निधी मंजूर झाला आहे, त्यावर कोल्हेंनी दावा सांगितलेला आहे आणि अतुल बेनके आमदार आहेत त्यांनी दावा सांगितलेला आहे. नक्की श्रेय कोणाचं आहे?
आता कोल्हेंनी दावा सांगणं हे त्यांच्या नैसर्गिक स्वभावामध्ये बसतं, हे त्यांच्या नावावरूनच त्यांना शोभून दिसतं. वस्तुस्थिती अशी आहे, पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीसला मी आणि शरददादांनी मुख्यमंत्री कार्यालयामध्ये मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ज्यावेळेला बैठक लावली त्यावेळेला पाच महत्त्वाच्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रश्नाची बैठक घेतली. त्यामध्ये बिबट सफारी पार्क, हिरडा साखर हिरडा कारखाना आणि आपले कुकडेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार, खेड पंचायत समितीची इमारत आणि धर्मवीर संभाजी महाराजांचं वडू तुळापूरचं स्मारक, हे पाचही प्रश्नाची अजूनही मिनिट्स ऑफ मीटिंग आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेले निर्देश त्या ठिकाणी कागदोपत्री पुरावे आमच्याकडे आहे. आता यांचं कसं आहे, खेड बायपास किंवा हे पाची बायपास गडकरींनी सभागृहामध्ये दोन हजार अठराला स्पष्टपणे सांगितलं की खासदार आढळराव यांच्या मागणीवरून आम्ही हे पाची बायपास मंजूर केले, त्याची कामं लवकर चालू होती. आता दुर्दैवानं माझा पराभव झाला, पण यांनी तेच टिमकं लावून धरलं की माझ्या कारकिर्दीमध्ये झालं, माझ्या कारकिर्दीमध्ये झालं. यांनी कधी रुपयाचं काम केलेलं नाही, पण उगाच आपलं मी केलं क्लेम करणं हा त्यांचा स्वभाव आहे, ते त्यांना करू द्या, जनतेला कळतंय.
खासदार अमोल कोल्हे वारंवार तुमचा उल्लेख करताना ज्येष्ठ ज्येष्ठ असं वारंवार म्हणत असतात.
आम्ही आहेच ज्येष्ठ. ज्येष्ठ असणं त्याला अनुभव असतो, हा त्यांचा बालिशपणा आहे, ते बालबुद्धीचे आहेत. मी ज्येष्ठ आहे, मी अनुभवी आहे.
काय वाटतं तुम्हाला या आता शिरूर लोकसभेमध्ये पुन्हा तुम्ही कसं होईल, मत किती संख्येने निवडून येऊ शकता तुम्ही?
किती संख्येने हे आता सांगता येणार नाही, पण नक्कीच बहुमताने मी निवडून येईल अशी मला खात्री आहे. जनतेला खात्री आहे.